श्री स्वामी समर्थ. स्वागत करते तुमचं Sonali New Shareing या चॅनलमध्ये. आपल्याकडे आषाढी एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात झालेली आहे. या चातुर्मासामध्ये व्रतवैकल्य करण्याला, देवपूजा करण्याला, देवधर्म करण्याला खूप महत्त्व दिलं जातं आणि याचाच एक मुख्य भाग आहे देवपूजा. जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळी कोणत्या देवाला कोणतं फूल वाहणं हे देखील खूप जास्त गरजेचं आहे, कारण ज्या देवांना जे फूल प्रिय आहे तेच वाहिलं गेलं पाहिजे आणि जे फूल वर्ज्य आहे ते आपल्याकडून चुकूनही वाहिल्या नाही गेलं पाहिजे. पण आपल्याकडून माहीत नसल्यामुळे चुका होत राहतात. म्हणून ह्याच व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कोणत्या देवाला कोणतं फूल प्रिय आहे आणि कोणत्या देवाला कोणतं फूल हे व्हायला हवं. चला तर मग सुरुवात करूया. देवपूजेदरम्यान जी फुलं आपण देवाला वाहणार आहोत ती फुले ताजी असावी, सुगंधी आणि स्वच्छ असावीत. त्यांचा वास हा आपण घेतलेला नसावा. तसेच ती फुले कीड लागलेली, चोरून आणलेली, पायंदळी पडलेली सुद्धा नसावीत. देवाला कळ्याची फुलं सुद्धा वाहू नये, म्हणजे आपण ज्या गुलाबाच्या कळ्या वाहतो त्यासुद्धा देवाला नाही वाहिल्या पाहिजे. याला फक्त अपवाद हा चंपाकलीचा असतो. चंपाकलीची कळी देवाला वाहिली तरीही चालते. देव फुलांनी जेवढा प्रसन्न होतो तेवढा सोने, रत्न, माणिक यांनीही प्रसन्न होत नाही. म्हणून देवाला आपण कोणतं फूल वाहतो हेही जास्त महत्त्वाचं आहे, कारण देव फुलांनी खूप प्रसन्न होतो. फूल, पान व फळ देवावर कधीही उपडे वाहू नये. ते झाडावर जसे उगवते ना त्या स्थितीत व्हावे. तसेच मेरुताद्री ग्रंथात स्पष्टपणे सांगितले आहे, विष्णू व शिवाला पांढरी व गणपतीला, देवीला, सूर्याला तांबडी फुले विशेष प्रिय आहेत. विष्णूला रुई, मंदार, धोत्रा, कोरांटी ही फुले तर शिवाला पळस, मालती, जुई, बकुळा, जास्वंद, कन्हेर व केवडा वाहू नयेत. श्री गणेशाला तुळशी वाहू नये. फक्त श्री गणेश चतुर्थीला आपण तुळस ही श्री गणेशाला अर्पण करू शकतो. तर विष्णूला शमी, मोगरा, रुई, कुंद, जास्वंद, मालती, रुई व पागाऱ्याची फुले वाहू नयेत. दुर्गेला दुर्वा व सूर्याला कमळ, तगर व आंब्याचा मोहर कधीही वाहू नये. फुलांमध्ये सोनचाफ्याचे विशेष महत्त्व असून सोनचाफ्याने देवपूजन केले तर जन्मोजन्मीचे सुवर्ण व रत्न प्राप्त होतात असे पद्मपुराणात सांगितले आहे. श्री गणेशाला दुर्वा अतिशय प्रिय आहेत, या एकवीस व्हाव्यात. देवीला बकुळा, जाई, मोगरा, कमळ, कन्हेर ही फुलं आवडतात. तर विष्णूला केवडा, चाफा, मोगरा, गुलाब, कमळ व तुळस फुले प्रिय आहेत. सामान्यतः सर्व देवांना पारिजातक, मोगरा, चाफा, बकुळा, कन्हेर ही फुले आवडतात. कमळ तीन दिवस, बेल पाच दिवस आणि तुळस दहा दिवसांपर्यंत शिळी होत नाही.
अक्षदा. आपण देवपूजेमध्ये जे तांदूळ देवांना अर्पण करतो त्यांना सुद्धा खूप विशेष महत्त्व आहे. कारण ज्या दिवशी आपल्याकडे फुलं नसतील त्या दिवशी आपण अक्षता सुद्धा देवांना अर्पण करू शकतो. अक्षता म्हणजे धुतलेले अखंड तांदूळ. महादेवाला पांढरे तांदूळ अर्पण करावेत व इतर देवांना कुमकुम मिश्रित तांदूळ अक्षता म्हणून व्हावेत. शालिग्रामाला अक्षदा कधीही वाहू नयेत. अक्षदा वाहताना सर्वोपचारार्थ अक्षता समर्पयामी असे म्हणून त्या देवांच्या मस्तकावर व्हाव्यात. असे म्हटल्याने इतर उपचारातील कमतरता कमी होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की देव हा कोणताही सोने, चांदी, माणिक रत्न यांनी प्रसन्न होत नसून फुलाने प्रसन्न होत असतो. तर कोणत्या देवाला कोणतं फुल योग्य आहे हेच मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.